Swadisht Menuमध्ये आपले स्वागत आहे. रात्रीच्या जेवणासाठी काय बनवायचं तर त्यासाठी बघा, तुरीची डाळ घेते 2 वाटी. 2 वाटी तुरीची डाळ. आता ती चांगली धुवून घेऊ आपण 2-3 पाण्याने. हळद, तेल टाकून घेऊ. तेल टाकल्याने काय होतं, डाळ ओतू येत नाही. आणि पाणी टाकून घेऊ आपण आता. 3 ते 4 शिट्ट्या आपण आता काढून घेऊ. गॅस अगदी स्लो ठेवायचा आहे. काय होतं मग डाळीचं कमी पाणी ओतू येतं, म्हणून गॅस स्लो ठेवायचा. 3 ते 4 शिट्ट्या आपण आता काढून घेतल्या आहेत. गॅस अगदी स्लो ठेवलेला आहे. गव्हाचं पीठ घेतलंय मी 2 वाट्या. चवीनुसार मीठ टाकून घेतोय आपण. जिरे 1 चमचा, थोडी हळद, थोडी कोथिंबीर. लहानांपासून मोठ्यांपर्यंत ह्या चीकल्या सगळ्यांनाच आवडतात. लहान मुलं तर खूपच आवडीने खातात. थोडं तेल टाकून घेतोय आपण. आता हे चांगलं मिक्स करून घेऊ आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण आता भिजून घेणार आहोत. चीकल्या लाटून घेतोय आपण. तेल लावलंय बघा पोळपाटाला. लाटण्याला पण तेल लावून घ्यायचं, चिटकत नाही मग. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही ठेवायच्या. असं सर्व चीकल्या आपण आता बनवून घेतोय. तुम्ही नवीन असणार, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉनचं बटन आहे ते क्लिक करायला विसरू नका.
हे बघा, असे लाटायच्या, लाटून झाले आहेत. हे बघा, काढून घेऊ आता सर्व याच्यात. सर्व चीकल्या आपल्या तयार आहेत. आता आपण वरण फोडणीला घेतोय. 2 पडी तेल टाकतोय आपण. तेल गरम झालंय. मोहरी टाकून घेऊ आपण आता 1 चमचा, 1 चमचा जिरे, बारीक कट केलेला लसूण, 4-5 हिरव्या मिरच्या, हिंग, एक मोठा टोमॅटो बारीक करून घेतला आहे, 10-12 कढीपत्त्याची पानं, थोडी कोथिंबीर टाकतोय आपण आता. थोडं मिरची पावडर घेते, मिरच्या वापरल्या आहेत आपण. थोडं धने पावडर, थोडी हळद. आपण डाळ शिजवताना हळद घातली होती. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊ. चवीनुसार मीठ, थोडं पाणी घालतोय. टोमॅटो मिरची चांगली शिजली पाहिजे. स्लो गॅसवर आपण आता शिजून घेणार आहे फोडणी चांगली. डाळ टाकून घेतोय. लागेल तसं पाणी टाकायचं. छान उकळी आली वरणाला. आपण आता चीकल्या सोडून घेऊ.
चीकल्या आपल्या तयार आहेत. आता एक उकडीसाठी आपण थोडं 2-3 मिनटं थांबणार आहोत. साजूक तूप टाकतोय आपण आता. किती छान झाले आहेत बघा चीकल्या, तुम्ही नक्की करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.
अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी Swadisht Menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.